नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. शारदीय नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी श्री अंबाबाईची श्री तारा रूपातील पूजा. गेल्या दोन दिवसात तीन लाखाहून अधिक भाविकांनी घेतलं देवीचं दर्शन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषित केलेल्या स्वदेशी अभियान संकल्पाच्या प्रचारासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या नेतृत्वाखाली भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी घेतल्या व्यापाऱ्यांच्या गाठी भेटी. विनापरवाना मद्याची वाहतूक पकडली. आंबेवाडीजवळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून मद्य आणि वाहन असं अकरा लाख त्र्याऐंशी हजाराचं साहित्य जप्त. शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नवरात्रीच्या उपवासासाठी बाजारपेठेत खजूर आणि रताळ्यांना मोठी मागणी. आणि राजारामपुरीत होणाऱ्या दारू दुकानाला परिसरातील नागरिकांचा तीव्र विरोध. मद्य विक्रीला परवानगी दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा नागरिकांचा इशारा.